रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पालिका निवडणुकीसाठी शिवसेनेने मागवले इच्छुकांचे अर्ज. जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांचे आवाहन. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक शिवसेनेकडून लढवण्यास इच्छुक असणाऱ्यांनी इचलकरंजीतील मातोश्री कार्यालयात उमेदवारी मागणी अर्ज जमा करावेत, असं आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केलं आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2 दिवसापूर्वी कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. जिल्ह्यातील यावेळी आयोजित गटप्रमुखांच्या मेळाव्यात त्यांनी जिल्ह्यातील पालिकांवर महायुतीचा भगवा फडकला पाहिजे यासाठी कामाला लागा असे आवाहन केलं होतं. यानंतर शिवसेनेकडून तातडीने हालचाली सुरू झाल्या आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मलकापूर, पन्हाळा, पेठवडगाव, हातकणंगले, हुपरी, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड पालिका निवडणुका होऊ घातल्या आहेत. शिवसेना महायुती म्हणूनच लढण्याच्या मानसिकतेत आहे. मात्र पक्षाची निवडणूक पूर्वतयारी म्हणून इच्छुकांची मागणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ज्यांना शिवसेनेकडून निवडणूक लढवायची इच्छा आहे त्यांनी लवकरात लवकर इचलकरंजीतील शिवसेना कार्यालयात मातोश्रीवर मागणी अर्ज जमा करावेत. यानंतर पालिका निहाय इच्छुकांच्या मुलाखती घेऊन अंतिम मंजुरीसाठी इच्छुकांची यादी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे, असे माने यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.